महावितरण कर्मचाऱ्यांच्या कामाला सलाम, 3 तास पाण्यात उभे राहून केला विद्युत पुरवठा सुरळीत. 2 दिवसांपासून बंद असलेला विद्युत पुरवठा भर पावसात कोण दुरुस्त करणार? त्यातच विद्युत खांब पाण्याच्या वेढ्यात सापडला असताना दुरुस्त कोण करणार असा प्रश्न असताना भर पावसात विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा कसा सुरळीत होईल यासाठी प्रयत्न केले. GONDIA जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला असून अनेक भागात पुराचा फटका बसलाय. तसेच परिसरात अनेक भागात पाणीच पाणी साचलंय. त्यात केशरी परिसरात असलेल्या 25 गावांना या पुराचा फटका बसलाय. त्यामुळे परिसरातील गावातील वीज पुरवठा मागील 36 तासापासून खंडित झाला होता. मात्र या परिसरात नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे या ठिकाणी पाण्यात येण्या जाण्याचा मार्गही बंद झाला. पण विद्युत पुरवठा कसा सुरळीत करायचा हा प्रश्न होता. मात्र केशोरी येथील महावितरणच्या विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी साहस दाखवून एकमेकांना दोरींच्या साहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या 2 नाल्यातून वाट काढत विद्युत विभागाच्या डीपीपर्यंत गेले. पाण्यात 3 तास उभं राहून कौशल्य दाखवत वीज पुरवठा सुरळीत केलाय व मागील 36 तासापासून अंधारात असलेल्या 25 गावातील वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे महावितरण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा नाल्यातून प्रवास करणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे व विद्युत महावितरणच्या कर्मचाऱ्यांवर सर्वसामान्य जनतेतून कौतुक होत आहे.